किती दिवसांनी
छान झाले. ते खूप दिवसानंतर मी असा पेपर dosa खाल्ला.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpan मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त असाल. आणि मंडळी, मला आता वॉकिंगला जायचं आहे आणि पाऊस चालू झाला आहे. थोडं झिमझिम आहे, थोडं फास्ट नाही आहे, पण तरी पण की नाही बरोबर वॉकिंगला जायच्या वेळेला यायला लागलं आहे. आता काय सांगायचं, पण जायचं आहे मला वॉकिंगला, जायचंच आहे कुठल्याही परिस्थितीत, कारण की असंच काल पण झालं, पाऊस पडला आणि जायचं जमलेलं नाही आहे. वॉकिंग हे करायलाच पाहिजे. मग संध्याकाळी गेलेले थोडं, पण सकाळी थोडंसं कसं वॉकिंग करून आलं की मग थोडंसं फ्रेश पण वाटतं आहे. आणि म्हटलं आता जावं, छत्री घ्यावी थोडंसं. खाली पण गेलं नाही बाहेर आहे. चला मंडळी जाऊया आणि थोडंसं राऊंड लावून येतेच एखाद दुसरं. जास्त जोरात पाऊस नाही आहे त्याच्यामुळं. आणि तुमच्याकडं कसा पाऊस पडायला लागला? इकडं बऱ्यापैकी आहे, एवढा पण काही नाही आहे पाऊस, म्हणजे आहे थोडाफार. रात्री दिवसभर पडतोय कधी कधी, कधी कधी संध्याकाळचं पण पडतोय जास्त पाऊस.
मंडळी, तर माझं हे रोजचंच रुटीन झालेलं आहे या ग्राउंडमध्ये वॉकिंगला यायचं. तर आज पावसानं थोडा चिखल झालेला जास्त. आणि काल जो मी व्हिडिओ अपलोड केला होता ना, त्याच्यामध्ये मी चालत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी जोडवी घातलेली नाही आहेत पायावर, पण त्याचं कारण तुम्हाला सांगायचं राहिलं होतं. तर आज सांगते, कोणी विचारलेलं नाही मला, पण मलाच थोडंसं असं अजीब वाटत होतं. त्याच्यामुळं इतक्या वर्षात मी कधी जोडवी काढून ठेवलेली नव्हती, पण की नाही आता काय माहिती काय जोडवी आणि पैंजण घातले ना तर असं काळपट ती जागा होत आहेत, म्हणजे ते जिथं जा आपण बोटं लागून की नाही तिथं पण असं काळं काळं होत होतं. बहुतेक खूप माझ्या पाय दुखत तर होतेच ना, आणि थोडीशी उष्णता पण असेल, काय माहिती काय होत होतं. पण इतक्या वर्षात मी कधी काढून ठेवली नव्हती ती जोडवी, त्याच्यामुळं <laughs> मला थोडंसं इथे एक्सप्लेन करावं वाटलं. आणि किती घाण झालेलं आहे बघा इथे एक ना गटर थोडंसं हे झालेलं त्याच्यामुळं. आणि आज मी दुकानात गेलेले, दुकानामध्ये मला पाव घ्यायचे होते आणि पोहे आणि रवा पण संपलेला. ॲक्च्युली डीमार्टमध्ये गेलो होतो मागच्या वेळेला डॉलूच्या ह्याच्यामध्ये, पण की नाही तेव्हा तिचं सगळं सामान घेण्याच्यात इतकं बिझी झालो ना, लक्षातच आलेलं नाही आहे. आणि शुगरसाठी बघा हे जे पान आहे, सीताफळाचं पान आहे हे, हे पण खूप चांगलं असतंय. आपले कोल्हापूरचे डॉक्टर आहेत ना, त्यांचं नाव आता माझ्या लक्षात नाही, पण ते सांगतात की सीताफळाचं पान खायचं रोज एक, त्याच्यामुळं बराच फरक पडतोय. आणि फॅनमुळे इकडं तिकडं पेपर बिपर सगळे उडून गेलेले आहेत. आणि स्वामी समर्थ महाराज दिसत आहेत आमच्या इथं, तुम्हाला स्वामींचा फोटो दिसतोय. आणि बघा एवढं सगळं करून येईपर्यंत मी आठ वाजलेले आहेत. आणि रोज रोज तरी मी तुम्हाला काय दाखवणार आहे. <laughs> आणि आजच्या ब्लॉगमध्ये काही थोडंसं वेगळं नाही आहे, एक recipe थोडीशी वेगळी आहे, ती तुम्हाला पुढे मी दाखवणारच आहे. पण ही जी आत्ता recipe बनवणार आहे मी थोड्या वेळात, ती sohamच्या आमच्या ऑन डिमांड असल्यामुळं मला बनवायला लागलेली आहे. आणि आता तुम्हाला ह्या एक दोन तीन आठवड्यामध्ये, म्हणजे मागच्या आठवड्यात मी तुम्हाला जी recipe दाखवली होती ना, ती सगळं dosa आहे तेच होतं. मग तुम्ही म्हणाल काय सारखं सारखं dosa दाखवताय, आप्पे दाखवताय किंवा वडे दाखवताय. <laughs> पण मंडळी माझ्या घरात जे बनते ना ते मी तुमच्याशी शेअर करते. असं तर मी शूट घेणार नव्हते, पण सोम बोलला घे, असं काही करतेस असं. पोरं मला माझा समूह तसं प्रोत्साहित करतो मला शूट करायला, म्हणजे तो म्हणतो बोलतो कर आहे, एवढं काही नाही, तुझं करतेस चांगलं, जे बनवतेस आपल्या घरात जे बनते, आपला डेली व्लॉग्स आहे, आपली लाईफस्टाईल आहे, तर आपण दाखवायचं, त्याला काय होतंय असं म्हणाला, म्हणून मी शेअर करणार आहे. सामान भरून ठेवलं आहे. आणि कुंडीमध्ये बघा मी ना इथे मोहरी घातली होती, म्हणजे मोहरी मी स्वच्छ करून ठेवत होते आणि खराब मोहरी होती ती या कुंडीमध्ये टाकली आणि ती उगलेली आहे. आणि आमच्या आंब्याच्या सगळ्या कोळी ठेवलेल्या आहेत उगत घालण्यासाठी. आमच्या साहेबाचे कसे जे काय पण फळं आणली ना तर त्यांच्या बिया ठेवतात. आणि तुम्हाला हे जे पानफुटीचं पान दाखवलं होतं ना, ह्याचा बराच फरक आहे बरं का किडनीसाठी, किडनी स्टोनसाठी. आमच्या साहेबांनी खाल्लं हे आणि त्यांचा स्टोन पडूनच गेला. खूप म्हणजे जालिम औषध आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. सात दिवस खायला लागते आणि जर तुम्हाला जास्त मोठा स्टोन असेल तर तुम्हाला जास्त दिवस खायला लागले. भांडी केवढी सगळी होती घासून ठेवलेली. आणि टोमॅटो अगदी मस्त मिळालेले मला बाजारामध्ये, पण टोमॅटो थोडेसे महाग झालेले आहेत. आणि केवढा मोठा नारळ फोडला आहे बघा, खूप मोठा नारळ होता. आणि आज पण परत मंडळी मी तुम्हाला दाखवणार आहे डोसे. तर खरंच कुणीच प्लीज कमेंट करू नका की काय सारखं सारखं डोसे दाखवताय. तर सोहमनं आमच्या खूप दिवसांनी तो आलेला आणि बोलला, त्या आमच्या पोरांना तुम्हाला माहितीच आहे, आमच्या घरात सगळ्यांना साऊथ इंडियन इडली, dosa, आप्पे, त्याच्यानंतर वडे असं सगळं आवडतं. ते हे पदार्थ की नाही मी आठवड्यातून दोन तीन वेळा जरी बनवले ना तरी एकदम खुशी खुशी खातील आमच्या घरामध्ये, एवढं त्याची प्रचलित हे आहे. आणि मी आज बटाट्याची भाजी पण बनवणार आहे, म्हणजे पूर्ण प्रॉपर त्याला फक्त सांबर नाही बनवणार आहे, चटणी, बटाट्याची भाजी आणि आपले डोसे असा आजचा मेनू आहे. सॉरी, आजचा मेनू म्हणजे सकाळचा ब्रेकफास्टचा मेनू आहे. आणि नेहमी माझे सगळे व्लॉग ब्रेकफास्टच्या पासून सुरू होतात, कारण की मी ब्रेकफास्टच म्हणजे माझा व्हेरिएशन असतं ब्रेकफास्टमध्ये आणि लंच पण असते व्हेरिएशन बऱ्यापैकी. पण संध्याकाळचं जे आमचा डिनर असतो ना तो आम्ही जास्त म्हणजे बऱ्याच वेळेला स्किप पण होतो आमचा. आणि जास्त आम्ही काही संध्याकाळी जास्त हेवी काहीच खात नाही, त्यामुळे संध्याकाळी असं व्हिडिओ वगैरे व्लॉग वगैरे बनवणं थोडंसं मला जमतच नाही, त्यामुळं तुम्हाला सांगते मी इकडे. आणि soham उठलेला आहे आणि सगळं त्याचं आवरून आलं आहे. साहेब आमचे टी व्ही बघत बसलेले आणि म्हणतो त्याचा नाश्ता दे की. <laughs> मी सगळं करेस तोवर मला पण थोडासा वेळ झाला.
ते एवढा मोठा ग्लास घेतलाय, तेवढं पाणी आहे का त्याच्यात? आहे.
काय माहित, वाटायला तर लागले.
नारळ बघ केवढा मोठा आहे ना, समोर डीमार्ट मधून आणलाय. मला बघू हा रे पट्ट्या.
एवढं पाणी निघालं नसतं नाही, पण अर्धा ग्लास. बघू चांगलं आहे का खोबरं. वाव, चांगलं आहे, चांगलं आहे, जाड पण आहे. पाणी पी, गाळून पी पण समोर.
आणखीन एक मंडळी तुम्हाला गोष्ट शेअर करायची म्हणजे काही लोकं ना आपल्या लाईफमध्ये म्हणजे आपल्या लाईफशी काही जोडलेली अशी बरीच लोकं असतात जी खूप निगेटिव्ह असतात, खूप म्हणजे सतत त्यांना असं दुसऱ्याचं चांगलं बघवत नाही, अशी बरीच लोकं असतात. मला वाटतं त्यांचा विचार आपण करणं सोडून द्यायला हवं. आपण जर कुणाचा वाईट विचार करत नसेल, आपण दुसऱ्याविषयी काही वाईट म्हणजे डोक्यातसुद्धा येत नसेल आपल्याला, तर आपण अशा लोकांचाही विचार सोडून दिला पाहिजे असं मला वाटतं. मंडळी तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की सांगा. कधी कधी ना आपण कुणासाठी किती केलं ना तरी एखाद्याच्या हातचं मीठ अळणी असतं म्हणताना तसं आहे ते. किती जीव जरी दिला ना त्यांच्यासाठी तरी तरी लोकं आप जसं वागायचं तसंच वागतात. तर मी इकडे की नाही बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे आणि चटणीला पण छान अशी फोडणी घालून घेतले. आणि चटणीमध्ये फोडणी घालताना थोडंसं डाळ टाकायची, म्हणजे उडदाची डाळ, त्यामुळे असं छान स्वाद येतो बघा चटणीला. कधीतरी व्हेरिएशन करून बघायचं, एक सारखीच चटणी करायचं नाही. कधीतरी शेंगदाण्याची, कधीतरी थोडंसं डाळवं घालून नुसतंच खोबऱ्याची पण केली तरी पण चांगली लागते. वेगवेगळे व्हेरिएशन करत राहायचं, त्यामुळे नक्की टेस्ट इन्हान्स होते, आपल्याला पण मस्त वाटतंय. आणि हे ज्वारीचा dosa आहे आणि हा तांदळाच्या पिठाचा dosa आहे. आणि एवढं सगळं पीठ भिजवलं मी, कारण की ह्यांना पण आवडतं आणि आमच्या sohamला सगळ्यात जास्त dosa आवडतो. तो बोलला आई तिथं की नाही कोल्हापुरात सगळे जे डोसे असतात ना ते सगळे जाड डोसे असतात किंवा आंबोळी टाईप बेन्ने dosa जो मिळतो ना, आपला लोणी dosa असतो ना तसा तिथे मिळतो बोलतो. आणि त्याच्यामध्ये मैदा असतो, त्यामुळं तो इतका म्हणजे सोडा घालून बनवतात आणि इतका तो म्हणजे एकच जरी खाल्ला ना तरी अजिबात बोलतोय पचत नाही. आणि तो आई विचित्र म्हणजे एकदा दोनदा कधीतरी ठीक आहे, पण एका दुसरा दोन वेळाला खाल्ला ना तर त्याच्या असं इच्छाच निघून जाते. त्यामुळे मला आज मस्त असं क्रिस्पी dosa बनव असं त्याची डिमांड आहे. त्यामुळं मस्त मी आज तव्यावरती क्रिस्पी dosa बनवते आहे. पहिल्यांदा मी ज्वारीचा dosa घालून बघितला, पहिलाच dosa होता, पण काय कलर आलाय, वा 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 मस्त. आणि त्याला असाच dosa हवा असतो आमच्या sohamला, आमच्या डॉलूला पण, दोघांना पण आमच्या ह्यांना क्रिस्पी dosa आवडतो. आणि आमच्या साहेबांचं जरा वेगळं असतं, <laughs> त्यांना बोलतात ते क्रिस्पी dosa काय पेपरसारखं खायचं, त्याच्यापेक्षा जरा जाड कर, मला थोडासा मऊ dosa आवडतो. असू दे, चालायचंच, प्रत्येकाची ती चॉईस आहे, त्यांना जसं पाहिजे तसं मी बनवून देत असते. देण्याबद्दल काही नाही, मला काही वाटत नाही. सकाळचं ब्रेकफास्ट किंवा असं पोरं खाणारे असतील ना तर मस्त करणाऱ्याला पण मजा येते, आणि खाणाऱ्यांचं तसं तोंड असेल ना तर मग करायला काय मजा येत नाही. आमचे साहेब जेव्हा एकटे असतात किंवा आम्ही दोघंच जेव्हा असतो ना, ह्यांचं आमचं काही नसतं, बिचाऱ्यांना काही दिलं तरी चालतं.
जमलास काय?
आंघोळ होऊन आलो आता.
खा.
यूट्यूबविषयी सांगायचं म्हटलं ना तर मला तुम्हाला सांगते दोन वर्ष होत आली आता. आता नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे जुलैमध्ये माझ्या चॅनलला दोन वर्ष होतील, पण एकही व्हिडिओ माझा व्हायरल गेलेला नाही आहे. मला कधी कधी वाटतं की काय आपले व्हिडिओ चांगले आहेत की नाहीत, की बरेच लोकं कमेंट करतात की माझे जे सबस्क्रायबर आहेत ते कमेंट करतात की ताई नाही व्हिडिओज टाका, रोज टाका. पण ना मला असं लई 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 डिमोटिवेट होते आजकाल की नाही. आणि त्यात माझी तब्येत जरा अशी डाऊन असली ना तर शुगरमध्ये कसं शुगर जरा वाढलेली असली तर थोडीशी डाऊन होते तब्येत, आणि जरा म्हणजे वे बरोबर असली ना तर मग ते फ्रेश वाटतं. आणि तुम्हाला सांगते असे आणि पाय जेव्हा माझे दुखत होते ना, अख्खा मे महिना मी कसा काढला आहे तो फक्त मलाच माहिती. आणि तुम्हाला सांगते इतकं मला असं इरिटेट व्हायचं, असं वाटायचं मी एवढी मेहनत घेतली आणि तरी पण माझ्या चॅनलवर काहीही होत नाही. भयंकर कंटाळा आला आहे मला.
सांग की आता कसं झालंय, किती दिवसांनी.
छान झाले. ते खूप दिवसानंतर मी असा पेपर dosa खाल्ला.
आईच्या हातचा
इकडं dosa म्हटल्यावर फक्त ते लोणी dosa च असतोय आणि असं मऊ असतो तिकडं सगळा असा dosa.
असं क्रिस असं क्रिस्पी dosa भेटत ना, चांगलं झालंय ना. आणि तो ज्वारीचा घातलास तो पण छान आहे ना, म्हणजे तो वाटत नाही तो वेगळा आहे असं.
टेस्ट तेवढी कळून येते, चांगलाच वाटतो तो पण.
खा.
दुपारची वेळ आहे आणि आज तुमच्याशी एक मस्त अशी भेंडी, भरली भेंडीची recipe मी शेअर करणार आहे. चॅनलचं काय होईल ते होईल, जसा जमेल तसा प्रयत्न करणार आहे मी. जितके व्हिडिओज टाकता येतील तितके टाकणारच आहे. आणि चला आता भरल्या भेंडीसाठी आपण मसाला तयार करून घेऊया. तर पहिल्यांदा घेतलेला आहे मी कांदा. कांदा थोडासा परतलेला असला की त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातले, लसूण घातले, हे थोडंसं परतून घ्यायचं. थोडंसं कांदा आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजत आले की ह्याच्यामध्ये आपल्याला एक दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि हे माझ्याकडे ओलं खोबरं आहे. सकाळी जो नारळ फोडला होता त्याचं खोबरं उरलं होतं म्हणून मी ओलं खोबरं घातलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घातलं तरी चालेल. आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. हे सगळं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि एकदा चांगलं हे परतून झालं की मग ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. आणि टोमॅटो पण चांगला असा व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडासा मऊ झाला की टोमॅटो ह्याच्यामध्ये घालणार आहे आपण थोडंसं जिरं आणि धने आणि बडीशेपची पावडर घालायची थोडी, किंवा अख्खे धने आणि थोडीशी बडीशेप घातली तरी चालेल. माझ्याकडे पावडर होती, मी त्याच्यामुळे पावडर घातलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि परतून झालं, आता भाजलेलंच आहे व्यवस्थित मसाला. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद करून हे बाकीचे मसाले घालायचे. थोडासा गोडा मसाला घातला आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे आणि लाल तिखट घातलं आहे. हे सगळे मसाले गॅस बंद करून झाल्यानंतरच घालायचं. हळद पण घातलेली आहे थोडीशी. आणि जी आपली तव जो आपली कढई गरम असते ना त्या गरमवरतीच हे मसाले चांगले व्यवस्थित परतले जातात. आता हे मसाले चांगले ग्राइंड करून घ्यायचेत आपल्याला. आणि तुम्ही बघा मी भेंडी अशी छोटी छोटी करून ती स्लिट करून घेतलेली आहे मधून. आणि त्याच्यामध्ये आता छान असा मसाला भरून घ्यायचा आहे.
तुमची काही भरली भेंडी करायची काही recipe वेगळी आहे का, म्हणजे तुम्ही काय वेगळा अजून मसाला करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. आणि मी नेहमीच असंच करते, कारण मला थोडासा असा ओलसर मसाला लागतोय. ते नुसतं काही जण की नाही याच्यामध्ये बेसन पण घालतात, बेसन पण घालू शकताय बरं का, बेसननं पण फार छान टेस्ट येते. म्हणजे ती एकदा मी recipe ट्राय केलेली, म्हणजे बेसन भाजून घालायची, पण मला विशेष तशी काय आवडली नाही. हा मसाला जो असतो ना थोडासा ओला पण असतोय आणि भेंडीमध्ये भरायला पण छान वाटते आणि अगदी व्यवस्थित आतमध्ये तो टिकून राहतो, बाहेर असं निघून पडत नाही. त्यामुळे मी नेहमी भरली भेंडी करताना असंच करते. आणि मंडळी, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट पण करा आणि मला नक्की प्रोत्साहन द्या. तुमच्या कमेंटची, तुमच्या पाठिंब्याची खूप गरज आहे मला, म्हणजे मलाही थोडासा असा उत्साह येईल, असं do demotivate होता म्हणजे व्हायला होणार नाही, मला थोडंसं प्रोत्साहन द्या नक्की. आणि माझे व्हिडिओज व्हायरल व्हावे <laughs> किंवा माझा एखादा तरी व्हिडिओ व्हायरल व्हावा यासाठी मला नक्की म्हणजे सगळ्यांच्या पाठिंब्याची खूप गरज आहे. तर चला आता आपण फोडणी घालूया. तर तेल घातलेलं आहे कढईमध्ये, थोडंसं हिंग, थोडीशी मोहरी घातलेली आहे आणि असं हाय फ्लेमवरती की नाही चांगलं असं परतून घ्यायचं ही भेंडी, त्यामुळे असे चिकट होत नाही. तुम्ही जर गॅस कमी केला तर म्हणजे कमी गॅसवर जर तुम्ही परतायला गेला ना तर चिकट होते अशी भेंडी, म्हणजे चिकटून राहते तव्याला. त्यामुळे नेहमी जेव्हा परततो ना आपण भेंडी घातल्या घातल्या तेव्हा अगदी हाय फ्लेमवरती एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि एक झाक बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे आणि ही जी कढई आहे ना ट्रायप्लायची कढई असल्यामुळे याच्यामुळे अजिबात जळत नाही, स्टीलची कढई आहे पण अजिबात जळत नाही. आणि बघा भेंडी अगदी मस्त झालेली आहे. तुम्ही नुसती सुकी खाल्ली तरी पण आवडते, मला तर अशी भयानक भेंडी सुकी खायला आवडते बरं का. जी भरली भेंडी जी असते ना ती सुकी खायला आवडते. चला मंडळी, ह्या पद्धतीने एकदा माझ्यासारखी तुम्ही भेंडी बनवून बघा आणि तुमची भेंडी कशी झाली ते नक्की कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. भेटू नवीन छान छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.